नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा विषय जो आहे तो खरं म्हणजे वेदनामय आहे, करुणामय आहे आणि क- मी बोलणार आहे ते तिरुपती तिरुमला देवस्थानाच्या संदर्भाने झालेला एक वादग्रस्त विषय आहे, त्याच्याबद्दल बोलते आहे. खरं म्हणजे हे वादग्रस्त हा शब्द आहे ना, हा सुद्धा मनाला खटकतो आहे. हा खरंच वाद आहे का? आणि आपण वादग्रस्त, आपण हिंदू असू पण त्यांच्यावरती आपल्यावरती अन्याय झाला आहे, तो अन्याय झालेला समाज पेटून उठलेला मला दिसत नाही. तिरुपती तिरुमला देवस्थान याची महती मी माझ्या पिढीतले लोक कसे सांगतील कळत नाही मला, कारण आम्ही लहानाचे मोठे झालो ते महाराष्ट्रामधलं एक कोल्हापूरची अंबाबाई असेल, पंढरपूरचा विठ्ठल असेल, अशी मोजकी देवस्थानं ही महाराष्ट्रामधली होती. पण महाराष्ट्राच्या बाहेर कुठे जायचं तर नाव तिरुपतीचंच होतं. तिरुपतीची यात्रा आपण कशी केली याची रसभरीत वर्णन त्या काळचे लोक ऐकवत असत आणि तिथे जाणं ही एक मोठी भूषणास्पद गोष्ट होती सगळ्यांसाठीच. भूषण अशासाठी की ज्याला आपण म्हणतो की एक काळ होता काशी रामेश्वराची तीर्थयात्रा लोक करत होते, परंतु तिरुपतीला जायचं आणि नतमस्तक व्हायचं ही एक खूप मोठी गोष्ट माझ्या पिढीतल्या लोकांसाठी. आज तुम्हाला कदाचित जाणवणार नाही, कारण आज पाचशे वर्षांनंतर पुन्हा एकदा राम जन्मभूमीचं मंदिर उभं राहिलेलं आहे आणि त्या मंदिराचं जे नवल आहे ते तुमच्या पिढीला जास्त भावणार आहे. पण माझ्या पिढीसाठी तिरुपतीचं जे स्थान होतं मनामध्ये आमच्या, ते अतिशय आढळ होत. कसल्या श्रद्धा होत्या काय होत्या माहिती नाही, पण मला आठवतंय की तिरुपतीमध्ये एक ग्रॅम तरी सोनं घरी घेऊन या तर त्याचं सोनं वृद्धिंगत होईल अशी एक श्रद्धा होती लोकांची. तिथे मिळणारा प्रसाद असेल, अनेक हाल अपेष्टा होत्या, कुठल्याही सोयी गैरसोयी न बघता समाज तिथे जात होता. फारसं काही मोठंसं होतं असं नाही, परंतु देवदर्शन करायचं, जो असेल तो प्रसाद घ्यायचा आणि परत यायचं. लाडू मात्र खूप फेमस होते प्रसादाचे आणि ते प्रत्येक जण घेऊन यायचा. शेजाऱ्या पाजाऱ्यांपर्यंत आपले जे कोणी मित्र परिचित असतील त्यांच्यासाठी सुद्धा प्रसाद घरी आणला जायचा. या तिरुपती तिरुमला देवस्थानच्या निमित्ताने गेल्या काही वर्षामध्ये मी अनेक वेळेला हे आरोप ऐकलेले होते की तिथे गैर हिंदूंची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि मग काही तिथे कसे गैरव्यवहार घडताना दिसत आहेत. आता गैर हिंदूंची नेमणूक जी आहे, अगदी काही जण मोठ्या फुशारकीने सांगत होते की तो जगनमोहन रेड्डी जो आहे, त्याचे वडील वाय एस आर रेड्डी हे स्वतः ख्रिश्चन, जगनमोहन सुद्धा ख्रिश्चन आहे आणि त्यांनी स्वतः ग्वाही दिलेली होती की असा कोणीही तिथे नाही, कुठेतरी कोणत्या तरी कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखाली असलेला एक ड्रायव्हर, क्लीनर हे कदाचित ख्रिश्चन असतील, परंतु वरिष्ठ मंडळींमध्ये विश्वस्त मंडळी असतील, ह्यांच्यामध्ये कोणीही संचालक मंडळ असेल त्याच्यामध्ये कोणीही गैर हिंदू इथे नाहीये, ही ग्वाही दिली जात होती. तरी लोकांचं समाधान मात्र झालेलं नव्हतं, कारण ते आरोप तसेच चिटकून राहिलेले होते. दक्षिणेकडे एक सध्या मी बघते एक थोडीशी मोहीम असेल, आंदोलन तर अजून झालं नाहीये, पण काही लोकांनी ही मोहीम जरूर हातामध्ये घेतली आहे की हिंदूंची देवस्थानं जी आहेत ती हिंदूंच्या हातामध्ये परत मिळाली पाहिजे. तुम्ही बघाल तर मुस्लिमांची धर्मस्थळं जी आहेत, प्रार्थना स्थळं ही त्यांच्या हातात आहेत, ख्रिश्चनांची त्याच्या हातात आहेत. केवळ हिंदूंसाठी ट्रस्ट तयार करण्यात आलेले आहेत आणि त्या तिथे ट्रस्टी नेमायचं जे अधिकार आहे ते सरकारच्या हातामध्ये गेलेले आहेत. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या ही जी प्रकरणं बाहेर येतात ती त्या गोष्टीमधून झालेली आहेत असा आता लोकांचा समज दृढ होत चाललेला आहे. मी जी म्हटलं की काही लोक यांनी मोहीम हातात घेतलेली आहे, ते ह्या गोष्टी कोर्टामध्ये सुद्धा लढवताना दिसतात. परंतु गंमत अशी आहे की एकेका मंदिरासाठी हा लढा तुम्हाला करायला लागणार आहे जोपर्यंत तशा प्रकारचा कायदा येत नाही. या सगळ्याचा दुष्परिणाम असा की एक हिंदू नसलेला मुख्यमंत्री तिथली जनता निवडते, तो हिंदू नसलेले अधिकारी तिथे नेमतो आणि मग त्याच्यानंतर तुमच्या आमच्या श्रद्धांची त्यांना कशाला किंमत असणार आहे, कशासाठी किंमत असणार आहे, त्यांनी काय करावं, तर त्यांनी प्रसाद, कल्पना करा तुम्ही की देवाला रोज नैवेद्य दाखवला जातो आणि नंतर तो आपण प्रसाद म्हणून ग्रहण करत असतो. तो प्रसादाचे लाडू जे तिरुपतीचे मानले जातात त्यामध्ये गोमांस वापरलं जावं, चरबी वापरली जावी प्राण्यांची, त्याच्यामध्ये माशाचं तेल वापरलं जावं, ही किती दुःखदायक गोष्ट आहे. ज्या कोणी हे केलं असेल त्याला हिंदूंच्या भावनांची टिपूसभर सुद्धा कदर नाही असं आज आपण म्हणू शकतो. मी सगळ्या समाज माध्यमांमधून ह्याच्याबद्दलचा आक्रोश जरूर वाचला, आक्रोश वाचला आणि लोक एकमेकांना समज गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये हा सगळा बदल कधीतरी घडला असं लोक म्हणतायत, त्या अगोदर असं काही घडत नव्हतं कधी.
तिथली जी सरकारी डेअरी आहे त्या डेअरीमधूनच तूप मागवलं जायचं. परंतु आताच जे गेल्या दहा अकरा वर्षातलं मंडळ आहे त्यांनी ती प्रथा बंद केली आणि अन्य ठिकाणाहून ते तूप मागवण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यामध्ये अशा प्रकारची भेसळ असल्याचं लक्षात आलं. तसा एक रिपोर्ट सुद्धा त्यांना लॅबमधून आता मिळालेला आहे. त्याच्यामुळे केंद्र सरकारने हे सगळं प्रकरण जे आहे ते सीबीआयच्या हातामध्ये सोपवावं अशा एका स्टेजला सगळी गोष्ट येऊन पोचलेली आहे. तुमच्या आमच्या भावनांची कदर कोणीही करत नाही, श्रद्धा कशाही कोणीही तुडवाव्यात, त्याच्यावरती कसलेही काही हे नाही, तिथे आउटरीच सुद्धा नाही. लोक एकमेकांना समजावत आहेत की हो माझ्या हातून चूक घडली, हा प्रसाद मी ग्रहण केला करा, परंतु मी अजूनही हिंदू आहे आणि मला अशा पद्धतीने जे झालं ते झालं, ते माझ्या नकळत झालं, मी मला माहिती असताना तो प्रसाद ग्रहण केला असं झालेलं नाही, त्याच्यामुळे त्याचे जे काही वाईट परिणाम आहेत ते माझ्यावर होणार नाहीत, ही माझी श्रद्धा आहे, असं लोक जरूर सांगता आहेत. पण एक लक्षात घ्या मित्रांनो की खरी गोष्ट आहे, म्हणजे हेही लोकांना सांगावं असं वाटतंय, लिहावं असं वाटतंय, ह्याच्यामध्ये त्यांच्या भावना किती आहत झालेल्या आहेत, दुखावल्या गेलेल्या आहेत, याची एक थोडीशी झलक मिळते तुम्हाला. पुण्यापुऱ्या शंभर दीडशे वर्षापूर्वी इथे ब्रिटिश आले एकोणीसाव्या शतकामध्ये आणि त्यांनी गावाच्या गावं वाटवलेली होती. त्या सगळ्या कथा आपण ऐकलेल्या आहेत. काय करायचं तर गावातल्या विहिरीमध्ये पाव टाकायचा, एक साधा पाव टाकला की ते पाणी पिणं अयोग्य झालं. त्या काळामध्ये दुसरी विहीर कसा माणूस खणेल आणि ते पाणी कुठून आणेल, तेव्हा तेच पाणी प्यायला लागायचं. आणि मग ते पाणी प्यायलात की तुम्ही आता ख्रिश्चन झालात म्हणून लोकांना सांगायचं. अशा पद्धतीने गावाच्या गाव धर्मांतरित करून घेतलेली होती. आज ती परिस्थिती राहिलेली नाहीये. हिंदू इतका भोळा राहिलेला नाहीये. त्याही काळामध्ये सांगणारा कोणीतरी हवा होता मित्रांनो. होते शिवाजी महाराज होते आणि त्यांनी काही प्रयत्न केले सुद्धा, पण तेवढ्या व्यापक प्रमाणावरती ते झाले नाहीत. आणि म्हणून आजच्या घडीला आमच्या देशामध्ये जे कायमचं दुखणं आमच्या मागे लागलेलं आहे त्याचं कारण असं इतक्या मुळाशी गेलेलं आहे. आणि म्हणून एक गोष्ट मला चांगली वाटली की समाज माध्यमांमध्ये हे आपण प्रसाद ज्यांनी कोणी ग्रहण केला त्यांच्या मनामध्ये अपराधित्वाची भावना जरूर आहे, परंतु ते माझ्या नकळत झालं त्याच्यामुळे पापक्षालन होईल अशी एक अपेक्षा, आशा ते बाळगून आहेत. ही गोष्ट मला आवडली. पण तुम्हाला सांगते की खरं सांगायचं झालं तर चीड येणारी गोष्ट आहे ही. चीड, तुम्ही पापक्षालनाची कसली कल्पना करताय? तुम्हाला चीड येत नाही का? ज्या लोकांनी अशा पद्धतीचा अन्याय तुमच्यापर्यंत केला त्यांच्यावर काही कारवाई व्हावी असं वाटत नाहीये तुम्हाला?
मी आताच तुम्हाला तर अयोध्येचं जेव्हा उद्घाटन झालं त्यावेळेला तिरुपतीकडून एक लाख लाडू पाठवले गेलेले होते, आठवत असेल तुम्हाला. मग ते कसले लाडू होते? ते तिरुपती पुरते मर्यादित नाही राहिलेले, ते फार अयोध्येपर्यंत या लोकांनी पाठवले होते. आठवत असेल, अगदी जरूर आठवत असेल तुम्हाला. तेव्हा ठीक आहे, आठवण मला ह्याचे असती मित्रांनो बाळासाहेब ठाकरेंची. ते नसते गप्प बसले, ते शांत बसणारा माणूस नव्हता. जे तडफड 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 जी हिंदूंच्या मनामध्ये आहे ना, जी तगमग होते आहे, त्यांची तळमळ होते आहे, त्याच्यावरती एक कार्यक्रम देणारा माणूस लागतो. कार्यक्रम छोटासा असेल, कार्यक्रम अगदी छोटासा असेल. त्र्याण्णवच्या स्फोटानंतर जी परिस्थिती मुंबईमध्ये होती त्याच्यावरती ज्या दंगली झाल्या त्याच्यानंतर महाआरतीचं सत्र एक निघालं आणि मुंबईच्या मला वाटते आपल्या आपल्या स्थानिक देवळांमध्ये अलोट गर्दी लोटायला लागली. देवळं कमी पडत होती, लोक रस्त्यावर उभे राहून आरत्या करत होते. ती महाआरतीचं एक छोटस पाऊल होतं, पण त्या पावलाने काय दाखवून दिलं ते महत्वाचं होतं. आज असा कार्यक्रम लोकांना देणारा कोणी उरला नाही ह्याचं वाईट वाटतं. बाळासाहेब आज आपल्यामध्ये हवे होते. साहेब, तुमची खूप आठवण येते आज, खूप आठवण येते. कारण हिंदूंच्यासाठी ठामपणे बोलणारा, ते कुठल्या पदावर नव्हते, ते फक्त शिवसेना प्रमुख होते, परंतु तेच पद इतकं मोठं होतं आणि त्याला असं वजन होतं की त्यांच्या शब्दाला किंमत होती. कारण त्यांनी आदेश दिला तर लोक रस्त्यामध्ये उतरू शकतात, ही शक्ती त्यांनी स्वतःच्या शब्दामागे उभी केलेली होती. तसा कोणीही माणूस आज दिसत नाही. स्वतःला खूप मोठे मोठे हिंदुत्ववादी म्हणणारे असतील, सगळे असतील, कोणी असतील, परंतु आजच्या घडीला दुखावलेल्या हिंदूंच्या भावनांवरती फुंकर घालणारा, त्यांचं सांत्वन करणारा आणि त्यांना धीर देणारा माणूस, एक एकमुखी माणूस कोणी नाहीये. ठीक आहे, मी समजू शकते प्रत्येक हिंदूचं भावना या दुखावल्या गेलेल्या आहेत, पण सांगणारा माणूस कोणी नाहीये. असो, माझी खात्री आहे की समाज आपला नेता तयार करत असतो, तोही कुठेतरी तयार होत असेल, तोही बघत असेल, कुठे ना कुठेतरी हा आवाज निघेल. आज नसेल निघणार कदाचित, पण काही दिवसांनी नक्की निघेल. कारण माणूस असेल, समाज असेल, असा निद्रिस्त नाही राहू शकत. तुमच्यावरती जर का अन्याय झालाय, तुम्हाला पटत असेल, तर त्याचं निराकरण हे कोणी पोलीस येऊन करू शकत नाही, कोणी सरकार येऊन करू शकत नाही. ते तुमच्या हातामध्ये असतं, तुमच्या हातामध्ये असतं. आणि तुम्ही तुमचा आवाज किती बुलंद आहे हे दाखवणं तुमच्या हातामध्ये असतं, तुम्ही करून दाखवायला लागतं.
धन्यवाद मित्रांनो. अतिशय विषण्ण मनाने आज व्हिडिओचा समारोप करते आहे. तुम्हाला जर का माझ्या भावनांशी तुम्ही सहमत असाल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य आजच्या दिवशी माझ्यासोबत जरूर असू द्या. नमस्कार.